भंडारा जिल्ह्याला ओला दुष्काळग्रस्त घोषित करून तात्काळ नुकसान भरपाई द्या, अशा मागणीचे निवेदन आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्यात दिनांक अकरा सप्टेंबर आणि बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टी झाली असून वैनगंगा नदी आणि जिल्ह्यातील नदी नाल्यांना महापूर आला. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे, तर काही शेतकऱ्यांचे पीक वाहून गेले. तसेच आलेल्या महापुरात भंडारा जिल्ह्यातील बऱ्याच घरांची पडझड झाली. त्यामुळे अनेक कुटुंब उघड्यावर आले असून अन्नधान्यापासून वंचित झालेले आहेत. शेतकरी कर्जबाजारी झाला असून कुटुंबांचे पालनपोषण कसे करावे असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. करिता भंडारा जिल्ह्याला तात्काळ ओला दुष्काळग्रस्त घोषित करून एकरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत तातडीने देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन आम आदमी पार्टी भंडारा जिल्हातर्फे जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी तीन वाजता दरम्यान पाठविलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.